नमस्कार, Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण आता हे सरकारी कार्यालय बंद केलं पाहिजे. या ठिकाणी आपण आपलं आव्हान समजून घेतलं पाहिजे. काय मागणी आहे बच्चू कडूंची? आम्हाला विधानसभेमध्ये.
कोरा केला जाईल, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला जाईल. परंतु या कुठल्याही मागण्या सरकार मान्य केलेल्या नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलेला नाही, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला जात नाही. रोज महाराष्ट्रात दहा ते पंधरा शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि एवढा अरे हे सरकार संवेदनशील नाहीये. वारंवार मागणी करूनही रस्त्यावर उतरत आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन झालेलं आहे. परंतु हे सरकार फक्त आश्वासन देतं, समिती गठीत करू, त्या समितीमध्ये सर्व शेतकरी संघटनेला घेऊ, परंतु असं स्पष्टपणे सरकार कुठेच बोलत नाही की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. म्हणून शेतकरी आपण बघतो.
हमी भावाचा प्रश्न आहे, उत्पन्नाचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे शेतीला जे जोडधंदे त्याला जो मिळणारा हमी भाव आहे त्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना मला एकच सांगायचंय, काल परवा अधिवेशन चालू होत असताना या सरकारमधले दोन मोठे आमदार त्यांनी दूध भरतीचा प्रश्न ऐरणीवरती आणलं असं त्यांचं.
अरे जय जवान, बोल भारत माता की वंदे वंदे. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार मानधन, दिव्यांगांना सहा हजार मानधन. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या तीन चाकी सरकारचं करायचं काय? बोल भारत माता की. अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याची
मातरम. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, अपना भिडो, अरे अपना भिडो, अपना भिडो, अरे अपना भिडो. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी वंदे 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 वंदे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मातरम, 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 बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, अरे बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू.
अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अरे प्रहार संघटनेचा, अरे प्रहार संघटनेचा, अरे प्रहार संघटनेचा, भारत माता की भारत माता की भारत माता की
विजय असो, विजय असो, विजय असो. जय, जय, जय. झालाच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे.
या रम्मी सरकारचा, या रम्मी कृषी मंत्र्याचा. या.